असं चित्र पाहायला मिळतं. किंवा एक जी गोष्ट आहे जी नुकतीच घडतीये या बिग बॉसच्या घरामध्ये ती अशी की प्रभू जो आहे हा प्रभू त्याची जी स्टोरी आहे किंवा त्याचा जो बॅकग्राऊंड आहे तो राकेश बापटला तिकडे सांगत असतो आणि प्रभू सांगतो की आम्हाला खाण्यापिण्याचेही वांदे आहेत, आम्ही मजुरी करतो आणि ती मजुरी करून आम्हाला पर डेला दिवसाला दोनशे रुपये वगैरे मिळतात आणि आम्ही असे पैसे साचवून आमचं घर चालवतो, त्याचबरोबर आम्ही असे पैसे साचवून जे आहे ते आमचे कर्जाचे हप्ते सुद्धा फेडतोय. तर ही जी स्टोरी आहे ही स्टोरी ऐकून मात्र राकेश बापटला खूप जास्त वाईट वाटलेलं आहे. राकेश जो आहे तो इमोशनल झालेला पाहायला मिळाला आहे आणि त्याचबरोबर राकेश जो आहे तो त्याला सांगतो की तूही आता नक्कीच मोठा होशील, तूही यातून बाहेर येशील, अशा प्रकारे राकेश त्याचं सांत्वन करतोय. राकेशला जरी सगळी दुनिया चांगली किंवा साधी वाटत असली किंवा राकेशने जरी त्याचं सांत्वन केलेलं असलं तरी मात्र बाहेर जे प्रेक्षक आहेत जे हे पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत उमटू लागलेल्या आहेत. बिग बॉसच्या घराला दुसरा सूरज भेटलेला आहे असं प्रेक्षक जे आहेत ते म्हणू लागलेले आहेत. बिग बॉसच्या घरात हा दुसरा सूरज आलेला आहे. त्याचबरोबर सिंपती कार्ड, गरिबी कार्ड असं जे काही आहे प्रभूच्या विरोध प्रभूच्या बद्दल इकडे प्रेक्षक जे आहेत ते बोलतायत. राकेशला सगळं जग चांगलं दिसतं, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, अशा प्रकारच्या कॉमेंट सुद्धा प्रेक्षकांनी या साठी केलेल्या आहेत, प्रभूसाठी केलेल्या आहेत. तर प्रभू हा त्याचा गेम खेळतोय आणि प्रभू सिंपती कार्ड गेन करण्याचा जो काही प्रयत्न आहे तो प्रभूचा चालू आहे. त्यामुळे एकंदरीतच घरामध्ये असणारे किंवा ही सगळी स्टोरी सांगून घरातले लोक त्याच्याबद्दल इमोशनल होतील किंवा त्याच्या बाबतीमध्ये इमोशनली विचार करतील किंवा अशा प्रकारे जो काही एक गेम प्लॅन आहे हा प्रभूचा गेम प्लॅन दिसतोय अशा प्रकारचे प्रेक्षक जे आहेत ते त्यांचं मत देऊ लागलेले आहेत. आता नेमका हा प्रभूचा गेम प्लॅन आहे की प्रभू जे काही बाहेर आहे तेच त्याने इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि राकेश जो काही इमोशनल झालेला आहे या सगळ्या गोष्टी बघून तुम्हाला काय वाटतं नक्की प्रतिक्रिया कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी स्टे ट्यून अँड कनेक्टेड.